आपण काय करतो माहिती आहे? इथंच चुकतो.
हम्म.
आपण गरीबाला आणि आपल्या खऱ्या अर्थाने मराठी माणसाला सपोर्ट करत नाही, म्हणून आपण माग आहे.
पाठीमागत बरोबर आहे.
हा, गरीबाचा हॉटेल आहे.
गरीबाचा हॉटेल.
तू तर काय मला फाईव्ह स्टार फाईव्ह स्टार हॉटेलला घातलं असं जेवाय.
तुझी इच्छा असली तर फाईव्ह स्टारला बी नेऊ.
नाही नाही, बघू इथे एकदा.
नाही ना? बर.
माझा आहे.
बर.
हा, एवढी बस. चल की ये इथे, काय असेल ते बघू.
चालतंय, ठीक आहे. आला का?
राम राम.
राम राम.
राम राम.
राम राम.
होय मालक, जेवायला काय आहे आपल्याकडे?
जेवायला मटण आहे, चिकन आहे, मच्छी आहे, डवारा पण आहे.
हा.
हा, अडीचशे रुपयात फुल, कितीही जेवा.
बघ, डवारा अडीचशे रुपये जेवण.
फाईव्ह स्टार पेक्षा आहे का नाही चांगलं?
कोणी आणलंय? मॅच आणलंय आणि काय फाईव्ह स्टार पेक्षा?
अरे तुच आणलं मित्रा, पण तू म्हणला तेच खरं झालं ना.